नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
दत्त कारखान्याच्या अपघाती मृत सभासदांच्या वारसांना विम्याचे धनादेश वितरण. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासदांसाठी अपघात विमा पॉलिसी घेतली जाते. कारखान्याच्या सभासद बंधूंच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सर्व सभासदांचा अपघात विमा पॉलिसी घेतली आहे. दुर्दैवानं एखाद्या सभासदाचा अपघाती मृत्यू झाल्यास किंवा सर्व अवयव निकामी झाल्यास किंवा कायमस्वरूपी दोन डोळे किंवा दोन हातपाय निकामी झाले तर एक लाख रुपये आणि एक डोळा किंवा एक हातपाय निकामी झाल्यास पन्नास हजार रुपये इतकी विम्याची रक्कम पॉलिसीमुळे मिळते. सदर विमा policy New India Insurance Company Limited, Ichalkaranji यांच्याकडून धारण केलेली आहे. याच पॉलिसी अंतर्गत आज दत्तात्रय लक्ष्मण डांगे, शिवनाकवाडी डांगेमळा, शंकर सखाराम बनगर, उदगाव, मधुकर मारुती लोंढे, मानकापूर फाटा, हुपरी रोड, इचलकरंजी, सुदर्शन महावीर चुडाप्पा, कोथळी, दिगंबर वसंत घोरपडे, इचलकरंजी या पाच सभासद वारसांना एक लाख प्रमाणे पाच लाख रुपयांची पॉलिसी चेक प्रदान करण्यात आला. आज अखेर मयत सभासदांच्या वारसांना प्रत्येकी एक लाख रुपये प्रमाणे अठ्ठ्याण्णव सभासदांच्या वारसांना अठ्ठ्याण्णव लाख रुपये व हातपाय निकामी झालेल्या तीन सभासदांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयेप्रमाणे असे एकूण एकशे एक सभासदांना नव्याण्णव लाख पन्नास हजार रुपयांची मदत पॉलिसीमार्फत करण्यात आली आहे. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सभासद बंधूंच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सर्व सभासदांचा अपघाती विमा उतरवण्यात आला आहे. पॉलिसी अंतर्गत मृत सभासदांच्या वारसांना लाभ देण्यात आला आहे. यासाठी New India Kolhapur Assistant Division Claim Manager Kulkarni Rasika Siddhita Kolamkar, New India Kolhapur Assistant Claim Manager divid Division Manager Vasant Kolhe, Shubham Kadam, Rohan Khadilkar, Lakshmi पिसा रश्मी पिसाळ यांचं सहकार्य लाभलं. अपघाती मृत्यू झालेल्या कारखान्याच्या सभासदांच्या वारसांना विमा कंपनीचे धनादेश दत्तसमूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, कारखाना फायनान्स मॅनेजर संजय भोसले, संचालक इंद्रजित पाटील, अमर यादव, परवेज मिस्त्री, एकनाथ पाटील आदी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.